नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, लोकसभा निवडणूक 2024 च्या कोकणातल्या दोन्ही जागांचा निकाल हा महायुतीच्या बाजूने लागला आहे. रत्नागिरीमधून भाजपतर्फे नारायण राणे हे निवडून आले आहेत आणि रायगडमधून भाजप महायुतीचे अजित पवार गट राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे निवडून आले आहेत. मी प्रारंभीपासूनच हे सांगत होतो की कोकणातल्या दोन्ही जागांवर म्हणजे रायगड आणि रत्नागिरी या दोन्ही जागांवर भाजप आघाडीचा, भाजप महायुतीचा विजय हा जवळजवळ निश्चित आहे. आता राणेंच्या बाबतीत म्हणायचं झालं रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाबद्दल तर नारायण राणेंना उमेदवारी खूप उशिरा जाहीर झाली, कारण ती शिंदे आघाडी पण उमेदवारी मागत होती, त्यामुळे राणेंना उमेदवारी देण्याबाबत भाजपकडून थोडा उशीर झाला. ह्या उलट विनायक राऊतना हे दोनदा तिथले खासदार असल्यामुळे, रत्नागिरीचे दोन वेळा ते सलग निवडून आलेले खासदार असल्यामुळे त्यांना उमेदवारी ही पक्षाने आधीच जाहीर करून टाकली होती. की पक्षाला अशी खात्री होती की यावेळी विनायक राऊत हे हॅट्रिक मारणार, अशी त्यांना पक्षाला म्हणजे उबाठा गटाला अशी 100% खात्री होती. त्यामुळे त्यांना उमेदवारी ही आधी देऊन टाकली होती, आधीच दिली होती उमेदवारी. ह्या उलट नारायण राणेंना उमेदवारी फार उशिरा मिळाली, त्यामुळे त्यांना प्रचाराला फार असे दिवस हातात मिळाले नाहीत. त्यामुळे नारायण राणे हे प्रचारामध्ये हे शेवटच्या 8 दिवसापर्यंत पिछाडीवर होते. म्हणजे अगदी सांगायचं झालं तर जी माध्यमं आहेत त्यांच्या मते राणेंचा लाख 1.5 लाख मतांनी पराभव होईल असाच्या माध्यमांनी कयास काढला होता. परंतु राणेंनी यावेळी खूप सावधपणे प्रचार केला. एक तर ते आणि त्यांचे दोन्ही सुपुत्र ह्या तिघांनीही अत्यंत शांततामय पद्धतीने प्रचार केला. म्हणजे कोणतंही त्यांनी वादग्रस्त विधान केलं नाही, काही भडक वक्तव्य केलं नाही आणि ते जे 20-25 दिवस होते प्रचाराचे ते शांत राहिले आणि फार सावध राहून त्यांनी प्रचार केला. दुसरी गोष्ट, आपण कुठे कमी पडतो ह्याचा त्यांनी विचार केला आणि रत्नागिरी, लांजा, राजापूर, सावर्डे ह्या भागावर त्यांनी जोर दिला. त्यामुळे रत्नागिरीतून त्यांना ह्यावेळी मताधिक्य झालं. त्यांनी ह्यावेळेला खूप अभ्यास आणि नियोजनपूर्वक त्यांनी आखणी केली आणि तसा त्यांनी प्रचार केला. अनेक सभांचा धडाका रत्नागिरी, कणकवली इथे अनेक सभांचा धडाकाही लावला. राज ठाकरे किंवा अमित शहा, देवेंद्र फडणवीस अशा सगळ्यांना, स्वतः मुख्यमंत्री अशा सगळ्यांना आणून त्यांनी प्रचाराचा धडाकाही लावला. आणि एक दुसरी एक गोष्ट ह्यामध्ये महत्त्वाची होती की ते रत्नागिरीतल्या अनेक म्हणजे उच्चशिक्षित लोकांनी, शिक्षित लोकवर्गाने सांगितली की जे रत्नागिरीतून त्यांना जे राणेंना मतदान व्हायचं नाही ते ह्यावेळेला रत्नागिरीतून मतदान झालं. ते असं की ह्या वेळेला लोकांनी ठरवलं होतं की मत राणेंना नाही तर मोदींना द्यायचं. त्यामुळे रत्नागिरीतून मतदान झालं, ते मोदींच्यासाठी मत द्यायचं म्हणून मतदान झालं. त्याचाही फायदा हा नकळतपणे राणेंना झाला. त्यामुळे राणे हे चांगल्या मताधिक्याने निवडून आले. आता तटकरेंच्या विषयी बाबतीत बोलायचं झालं तर आधी गीतेंच्या बाबतीत, गीते साहेबांची म्हणायचं झालं तर उमेदवारी ही उबाठा गटाकडून त्याच त्याच उमेदवाराला उमेदवारी दिली गेली. उदाहरणार्थ 91पासून अनंत गीते साहेब हे खासदारकीला उभे होते. 91 ते 96 ते निवडणुकीत पराभूत झाले सुरुवातीला, पण 96पासून ते सलग 23-24 वर्ष खासदार होते, मंत्री होते. त्यामुळे एक लोकांमध्ये अशी भावना होती की आम्हाला नवीन उमेदवार का मिळाला नाही, नवीन उमेदवार का मिळाला नाही, एखादा 40तला, 50तला, 60तला उमेदवार का नाही मिळाला. आणि गीते साहेब स्वतः अतिशय सज्जन माणूस आहे, परंतु त्यांच्याकडून काम असं ठोस स्वरूपाचं काम असं काही दिसलं नाही. ह्याचाही एक परिणाम हा झाला, तो मतामधून तो परिणाम व्यक्त होतो. आता दुसरं असं की तटकरेंचं मग तटकरेंनी असं ठोस कोणतं काम केलेलं आहे, तर तटकरेंनी किती उद्योग आणलेले आहेत, तर ह्यापेक्षाही तटकरेंना जे मतदान झालं ते मोदींसाठी म्हणून मतदान झालं. ह्या निवडणुकीमध्ये तटकरेंना मत म्हणजे मोदींना मत. त्यामुळे भारतीय जनता स्वतः तटकरेंचं काम, त्यांच्या पक्षाचं काम, परंतु ते त्याच्याही पेक्षा त्यांचं स्वतःचं नेटवर्क, पण त्याच्याही पेक्षा भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट, शिवसेना ह्यांनी मात्र कुठेही कसर सोडली नाही. त्यांनी फार चांगल्या पद्धतीने या दोन्ही पक्षांनी काम केलं आणि त्यांचं कुठेही फाटाफूट झाली नाही. त्यामुळे मला असं वाटत नाही की तटकरेंच्या बाबतीत भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट कुठे कुठे कमी पडला आणि त्यांची मतं फुटली असं वाटत नाही. ह्या केवळ यांच्या भारतीय जनता पक्ष, शिंदे गट ह्यांच्या आणि तटकरेंची स्वतःची ताकद ह्या एकजुटीमुळेच हा तटकरेंचा विजय झाला. ह्या कोकणातल्या दोन्ही उमेदवारांचं, विजयी उमेदवारांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून कोकणवासियांची सेवा व्हावी आणि इथे उद्योगधंदे यावेत, कोकणातल्या माणसाच्या हाताला काम मिळावं आणि कोकणचा विकास व्हावा, हीच ह्या उमेदवारांकडनं माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.